आता सविस्तर बातम्या. आज चंद्रपूर जिल्ह्यातील एकूण दहा नगरपरिषद व एक नगरपंचायतीचा निकाल जाहीर करण्यात आला. जिल्ह्यातील पार पडलेल्या नगरपरिषद व नगरपंचायतीच्या निवडणुकीत काँग्रेसने भाजपचा दारुण पराभव करीत जिल्ह्यात अकरा पैकी सात नगरपरिषदांवर विजय संपादन केला आहे. काँग्रेसच्या या मोठ्या यशात ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार हे किंगमेकर ठरले असून चंद्रपूर जिल्ह्यातील भाजपच्या पाच आमदारांच्या मतदारसंघात काँग्रेसचा वरचष्मा राहिला हे विशेष. आज पार पडलेल्या नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या निकालात विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांचा गृह मतदारसंघ असलेल्या ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रातील ब्रह्मपुरी येथे जिल्ह्यात काँग्रेसने सर्वात मोठा विजय मिळवला. यात ब्रह्मपुरी नगरपरिषदेवर काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार योगेश मिसाळ यांच्यासह काँग्रेस पक्षाचे एकवीस नगरसेवक विजयी झाले. तर भाजप नेते आमदार सुधीर मुनगंटीवार, आमदार कीर्तिकुमार भांगडिया, आमदार किशोर जोरगेवार, आमदार करण देवतळे यांच्या गडाला सुरुंग लावत विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वाखाली लढविलेल्या बल्लारपूर, मूल, नागभीड, घुग्घुस, वरोरा, राजुरा नगर परिषदांवर काँग्रेसने नगराध्यक्ष पदाच्या रस्सीखेच शर्यतीत घवघवीत यश मिळवले आहे. तर भद्रावती नगर परिषदेवर शिवसेना शिंदे गटाने तर गडचांदूर नगर परिषदेवर शहर विकास आघाडीने झेंडा फडकविला आहे. तत्पूर्वी नगरपरिषद निवडणुकांचा बिगुल वाजताच काँग्रेस पक्षाने नागपूर विभागाची जबाबदारी विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांच्या खांद्यावर दिली होती. पक्षाने दिलेल्या जबाबदारीवर खरे उतरून विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी चंद्रपूर खासदार प्रतिभा धानोरकर, जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे, जिल्ह्यातील काँग्रेसचे स्थानिक नेते व पदाधिकारी यांच्यासह जिल्ह्यात थेट भाजपा आमदारांच्या मतदारसंघात जाऊन काँग्रेसच्या वतीने अतिशय चातुर्य बुद्धीने विरोधकांचे मनसुबे उधळून लावत एकतर्फा किल्ला लढविला. तर काँग्रेस उमेदवारांच्या प्रचाराची धुरा अंगीकारून ठिकठिकाणी सभांच्या माध्यमातून संघटनात्मक बांधणीवर भर देऊन काँग्रेस कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवून विजयाची मुहूर्तमेढ रोवली. विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या सूक्ष्म नियोजनाची फलश्रुती आज आलेल्या निवडणुकीच्या निकालातून दिसून आली आहे. विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या सूक्ष्म नियोजनाची फलश्रुती आज आलेल्या निवडणुकीच्या निकालातून दिसून आली. जिल्ह्यात आज काँग्रेस पक्षाने मिळवलेले घवघवीत यश हे राज्यातील भाजप सरकारचे अन्यायकारक धोरण, मतदारांमध्ये लोकशाहीची गळचेपी करणाऱ्या सरकारविरुद्ध होत असलेली जनजागृती, काँग्रेस पक्षाची एकजूट व काँग्रेस कार्यकर्त्यांची अहोरात्र मेहनत यांची फलश्रुती असून ही देशात व राज्यात पुढील काळात होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये परिवर्तनाची नांदी असल्याचे मत विधिमंडळ पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केले. तर काँग्रेस पक्षाच्या वतीने विजयी शहरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी, एकमेकांना पेढे भरवून सर्वत्र जल्लोष साजरा करण्यात आला.
वॉर्निंग कोणासाठी याचा विचार आपणच केला पाहिजे. वॉर्निंग म्हणजे जे लोक सबका विकास सबका साथ म्हणणारे, नुसतं हिंदुत्व हिंदुत्व करणारे आणि त्यांना ही जी चपराक बसलेली आहे, जवळपास दहा नगरपालिकेपैकी सात नगरपालिका काँग्रेसने जिंकलेल्या आहेत. आता एक अपक्ष निवडून आली, एक शिंदे सेना आली आणि एक फक्त बीजेपी आली. याच्यावर विचार करा की एवढे मातब्बर नेते सुधीर मुनगंटीवार सारखे मतदारसंघामध्ये आज दोन्ही ठिकाणी त्यांची नगरपालिका गेली. आमच्या राजुरामध्ये आलेले पार्सल उमेदवार ते सध्या त्यांच्या घुगुसमध्ये सुद्धा त्यांनी उमेदवारी नगरपालिका राबवू शकली नाही. राजुरामध्ये त्यांचा उमेदवाराचा दारुण पराभव झाला. गडचांदूरमध्ये त्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांचा उमेदवार तीन नंबरवर आहे. याच्यावर तुम्ही विचार करा की आम्ही जे आमचे जे कार्यकर्ते की आम्ही म्हणतो की पार्सल पार्सल आणि मतचोरी मतचोरी रेती चोरी ज्या प्रकारे रेतीच्या बद्दल या पूर्ण विदर्भामध्ये सगळीकडे जो प्रकार सुरू आहे त्यामुळे लोकसुद्धा लोकसुद्धा परेशान झाले. आणि शेतकरी शेतकरी शेतमजूर, विद्यार्थी, बेरोजगार ज्या प्रकारे आणि आमिष दाखवले, लाडकी बहिणीचं आमिष दाखवलं, त्याच्यामध्ये जवळपास पन्नास टक्के बहिणी काट करून टाकल्या. लाडका भाऊ म्हणून ज्यांनी जो मुख्यमंत्र्यांचा मुलगा म्हणून एक सहा महिने नऊ महिने नोकरी दिली, त्यांना सगळ्या नोकऱ्या कमी करून टाकल्या, ते सुद्धा नाराज झाले. आणि कुठेतरी प्रत्येकाला वाटायला लागलं की सगळं खोटं बोलून आलेले आहे आणि खोटं बोलून रेटून आमचं काम चालू आहे. त्यामुळे लोकांनी कुठेतरी त्यांच्यावर एक राग टाकला, राग त्यांच्यावर एक मनस्ताप व्यक्त केला, राग आणला त्यांच्यावर. आणि काँग्रेस ही जनमानसाचा पक्ष आहे. काँग्रेसचे पाळेमुळे अजूनही आपल्याला कल्पना असेल की ग्राउंड लेवलपर्यंत काँग्रेस गेलेली आहे. आणि आमचे नेते माननीय राहुलजी गांधी ज्या प्रकारे संघर्ष करत आहे त्यांचा संघर्षाचा आणि आमच्या जिल्ह्यामधील आम्ही संपूर्ण काँग्रेसचे लोक, मग आमच्या खासदार, आमचे नेते वडेट्टीवार, आम्ही सगळे एक संघ राहिलो. या एक संघाचा एक एकीचा
की वरोरा नगरपालिकेत आमच्या ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार होत्या आदरणीय अर्चनाताई ठाकरे या अतिशय चांगल्या पद्धतीने हे इलेक्शन लढलं आणि त्या विजय देखील या ठिकाणी झाल्या. आणि एकंदरीत जिल्ह्याचं वातावरण जर का पाहिलं तर पूर्ण जिल्हा हा काँग्रेसमय झालेला आपल्याला दिसेल. मूलचा पण आमचा नगराध्यक्ष आला, घुगुसचा पण नगराध्यक्ष आला, राजुराचा पण नगराध्यक्ष आला आणि इव्हन माझ्या मतदारसंघातला म्हणजे आता वरोरा पण झालं आणि अल्पशा मतानं म्हणजे फक्त सहाशे मतानं आमची भद्रावतीची सीट गेली. परत आर्नीचा पण नगराध्यक्ष आमचा निवडून आला आणि एकंदरीत आपण पाहिलं की कशा पद्धतीनं भाजपाची पिछाडी या ठिकाणी झाली आणि काँग्रेसचं वर्चस्व अजूनही जिल्ह्यात कायम राहिलं. सगळे नगराध्यक्ष आणि सोबतच स्पष्ट बहुमतात सत्ता आमची या ठिकाणी आली.
ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय विजयभाऊ वडेट्टीवार यांच्या विकास कार्यावर विश्वास ठेवत मला व माझ्या सहकाऱ्यांना प्रचंड बहुमतांनी ब्रह्मपुरीकर जनतेने निवडून दिलं, त्याबद्दल ब्रह्मपुरीकर जनतेचं मनापासून धन्यवाद. तसेच मित्रांनो, हे ही माळ, विजयाची माळ ही आमच्या गळ्यात नसून आमच्या रूपाने माननीय विजय भाऊंच्या गळ्यातच ही माळ टाकली असं मी समजतो आणि समस्त ब्रह्मपुरीकर जनतेला याबद्दल धन्यवाद.
सर्वप्रथम तर मी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद करते की सगळ्यांनी एवढा माझ्यावरती विश्वास टाकला आणि जेही आमचे कार्यकर्ता आहेत आणि जेही आमचे उमेदवार आलेले आहेत निवडून, त्यांचे सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन. सगळ्या कार्यकर्त्यांचे माझे खूप खूप अभिनंदन की सगळ्यांनी आम्हाला एवढा साथ दिला आणि आपले पक्ष इथे चांगल्या पद्धतीने निवडून आलेला आहे. आणि पुढचे जेही कार्य आम्ही जेही बोललेलं आहे सर्वांगीण विकास पूर्ण वरोऱ्याचा, तर तो आम्ही नक्की करण्याचा प्रयत्न.
मैं घुग्घुस की जनता को बहुत बहुत शुक्रिया करना चाहती हूँ कि उन्होंने मुझे इतने अच्छे वोटों से चुन के लाए. इसके लिए मैं तमाम जनता से शुक्रिया करना चाहती हूँ.
कि घुग्घुस को आज नगर परिषद की जीत हुई है. ये जनता का जीत है, मतदाताओं का जीत है. जो मतदान के समय पर हमने हमको जो वायदा किया, आने वाले दिनों में वो वायदा पूरा किया जाएगा. घुग्घुस के अंदर में मूलभूत भी जो प्रश्न नहीं छूट रहे थे, उसको भी हम लोग अभी इसको पूरी ईमानदारी से, ट्रांसपेरेंट से सरकार बैठते हम लोग स्ट्रेटेजी बनाएंगे और घुग्घुस जनता तक ये सब पहुंचाएंगे. साथ ही साथ घुग्घुस के अंदर में जो रोजगार की समस्या था, उस रोजगार की समस्या के ऊपर भी हम लोग काम करेंगे. और घुग्घुस के अंदर में रोड, नाली, जो मूलभूत जो समस्या थे, उसको भी जल्दी से जल्दी पूरा करने की पूरी कोशिश करेंगे.
पहिल्यांदा नमस्कार. हा सगळ्या जनतेचा विद्या विजय आहे आणि मी बल्लारपूर नगराचा शहराच्या विकासासाठी पुरेपूर प्रयत्न करेन. मिस्टरला श्रेय देते मी सगळं की त्यांनी माझ्यासोबत खूप मेहनत घेतली आणि सगळ्या मतदार लोकांनी सुद्धा माझ्या बरोबर जे निवडून आलेले आहे जे काँग्रेसचे उमेदवार, त्यांनी सुद्धा खूप नगरसेवकांनी हे घेतली. सगळ्यात मी त्यांना धन्यवाद. भाजपचा जरी हे असेल तरी मला माझी खात्री होती की मी निवडून येईल बा म्हणून.
आणि हा जो निकाल आज सर्व जनतेने दिलेला आहे तो पाहता चंद्रपूर महानगरपालिका जी होणारी निवडणूक आहे त्याच्या विजयाची नांदी आहे हे समजूनच आम्ही आज आज येथे हर्षोल्लास आणि विजयोत्सव.
आज सर्व चंद्रपूर जिल्ह्यावर काँग्रेसचे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त काँग्रेसचे नगराध्यक्ष निवडून आले आहे, मोठ्या प्रमाणात नगरसेवक निवडून आलेले आहे आणि हे बदलाची नांदी आहे. या ठिकाणी जे पैशाचं राजकारण आज जे महारा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चाललेलं होतं त्याला कुठंतरी तोड देण्याचं काम या देशातील आणि चंद्रपूर जिल्ह्यातील जनतेने केलेलं आहे, महाराष्ट्रातील जनतेने केलेलं आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आमच्या खास करून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमचे नगर परिषद आमच्या कब्जामध्ये आलेले आहे, नगराध्यक्ष आमचे आलेले आहे, मोठ्या प्रमाणात नगरसेवक आले आहे.
लिंगायत नगराध्यक्षाचे नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्व चिमूरवासियांनी मला ते प्रेम दिलं आणि मला जे निवडून दिलं त्याबद्दल मी सर्व जनतेचे आभार मानते आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांचे, गावकऱ्यांचे आणि सगळे लोक ज्यांनी मला अं,
क्रमांक दहा, डाव्या क्रमांक दहा ब याचा निकाल मी जाहीर करत आहे. उमेदवाराचं नाव आहे कुरेशी इम्रान इस्लाम, मिळालेली वैध मते सतरा.
ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला निवडून दिलं त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते आणि हे सांगू इच्छिते की येणाऱ्या काळात प्रत्येकांच्या समस्या सोडवण्याचा मी कसोशीने प्रयत्न.
कोडके शैलेंद्र अजाबराव पंचेचाळीस. झाडे अक्षय सुधाकर डॉक्टर. सारंगभाऊ लांबेकर सदतीस. उजनकर अरुण.